पण सर, ज्यावेळेला आम्ही सर्वसामान्य म्हणून ज्यावेळेला या सगळ्या गोष्टींकडे बघतो, आपल्याकडे मोठा प्रोजेक्ट करायचा म्हटला की मग त्या ठिकाणी एन्व्हायरमेंटल क्लिअरन्सचे प्रॉब्लेम येतात, पर्यावरण हे ते, मग NGOs उभे राहतात. काही दिवसापूर्वी जेव्हा मी दुबईत बघितलं तर दुबईमध्ये समुद्राचा समुद्र भराव टाकला जातो, तिथे सिटी उभी राहतात आणि त्याचा जागतिक प्रचार केला जातो. तिथे मोठे मोठे हॉटेल्स येतात, पर्यावरण सेंटर येतात, सगळं येतं म्हणजे तिथे. आणि मग आपल्याकडे फक्त विरोध, असं का होतं? आपल्याकडे विरोध होतो, जगभर का नाही विरोध होत?
कसं आहे की या प्रश्नाचं मी सरळ उत्तर देणार नाही, कारण की ॲज अ ब्युरोक्रॅट मी त्याच्यापासून दूर राहिलेलंच बरं. परंतु मी तुम्हाला काही उदाहरण जे तुम्ही एक सांगितलं किंवा इतर काही गोष्टीवरून मी दोन तीनच उदाहरणं तुम्हाला देतो. आपण समुद्र पर्यटनासाठी बोलतो की आपल्याला मालदीव्सला गेलं पाहिजे किंवा सेशल्सला गेलं पाहिजे किंवा मॉरिशसला गेलं पाहिजे, आणि जेव्हा आपण तिथली हॉटेल्स बघतो ती बिलकुल किनाऱ्याला खेटून असतात. मग ते काय तिथली पर्यावरणाचं जे काही नियम आहे ते काय त्यांना मंजूरच करत असतील, त्याच्यामुळे तिथे असतात, त्याच्यामुळेच त्यांचं समुद्र पर्यटन वाढतं. आता आपल्याकडे काही नियमांमुळे आता हे सगळं पर्यटन जवळजवळ अशक्य आहे. आता परत त्याला त्याच्यामधून काहीतरी मार्ग काढला जातो.
बरोबर.
जेव्हा आपण एखादा मोठा प्रोजेक्ट करतो तेव्हा इन्व्हायरमेंट, पर्यावरण याला आपण काही ना काहीतरी बाधा पोचवणारच आहोत.
बाधा.
पण त्यासाठी जे EAC committee आहे, इन्व्हायरमेंटल अप्रेझल कमिटी, ते इन्व्हायरमेंटल मॅनेजमेंट प्लॅन पण बनवायला लावतं. जसं आम्ही वाढवण बांदर तयार केलं, त्यानंतर थोड्याफार प्रमाणामध्ये तात्पुरत्या स्वरूपात का होईना समुद्र गढूळ होईल, तेव्हा आम्ही काय केलं की आम्ही झूलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाला सांगितलं की आपण त्याचा समुद्रात जाऊन चौकशी करा, चाचण्या करा आणि आम्ही जे ड्रेजिंग करू आणि जो भराव करू त्याच्यामधून काही प्रॉब्लेम येणार आहेत का. ते गेले, त्यांनी चाचण्या केल्या, त्यांनी सॅम्पल्स घेतले, त्यांनी सांगितलं की हो, तात्पुरत्या स्वरूपात समुद्र तिथे गढूळ होईल, त्याच्यामुळे तात्पुरता काही समुद्र जीवांवर परिणाम होईल. त्यांनी लगेच मिटिगेटिव्ह मेजर जे म्हणतात ते सुचवले.
अगदी.
तर तुम्ही ज्या वेळेस मत्स्य प्रजनन होतं त्या मान्सून काळात तुम्ही हे बंद ठेवाल. मग आम्ही लगेच ते ऐकलं. दुसरं त्यांनी सांगितलं की इथल्या जे वन प्राणी आहेत, जलप्राणी आहेत, त्यांचा अभ्यास करायला आम्हाला काही फंड उपलब्ध करून द्या, जेणेकरून आम्ही त्यांच्यावर पुढील प्रकल्पांवर कसे परिणाम होतात, कशा प्रकारचं मायग्रेशन होतं त्याचा आम्ही अभ्यास करून जो पुढे कामात येईल आम्ही तेही मंजूर केलं.
वा वा.
तिसरं त्यांनी हे सांगितलं आणि अतिशय स्पष्ट शब्दात सांगितलं की हा प्रकल्प समुद्र जीवांवर कोणताही कायमस्वरूपी विपरीत परिणाम करणार नाही. जे त्यांनी मिटिगेशन प्लॅन सांगितलं, जसं मी एक तुम्हाला आत्ता सांगितलं. दुसरा त्यांनी सांगितलं की ह्या पद्धतीचं ड्रेजिंग करा, जेणेकरून ज्याला ट्रेलर सक्शन ड्रेजिंग म्हणतात, की ते एक ड्रेजर असेल, ते खालून वाळू ओढून घेईल, आपल्या जहाजावर स्टोअर करेल आणि तेच जहाज दुसरीकडे जाईल. म्हणजे दोन जहाज वापरू नका, जेणेकरून जी माती समुद्रात पडणार नाही आणि गढूळता कमी होईल. तो सुद्धा आम्ही ॲक्सेप्ट केला. तिसरं त्यांनी सांगितलं की काही विशिष्ट प्रकारचे लाईट्स तुम्ही वापरू नका जहाजांवर, तेही आम्ही ॲक्सेप्ट केलं. तर ज्याला आपण असं म्हणतो की एक संतुलन जे असतं की आपल्याला प्रगतीही करायची आहे आणि पर्यावरणही राखायचं आहे, याचं योग्य संतुलन करण्याचे सगळे प्लॅन्स हे शासनाने तयार केले आहेत. जो प्रोजेक्ट प्रपोनंट आहे, ज्याला प्रोजेक्ट करायचा आहे, त्याने ते प्लॅन बघावे आणि त्या अनुषंगाने सगळं आपलं फ्युचर प्लॅनिंग जर केले तर पर्यावरण पण राखता येतं आणि विकासही साधता येतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.